ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचगंगा नदीपात्रात आढळला पुरुष जातीचा बेवारस मृतदेह. आज दिनांक 6/7/2024 रोजी सायंकाळी 4च्या सुमारास कोल्हापूर पंचगंगा नदीघाट येथील महादेव मंदिराच्या मागे असलेल्या पुराच्या पाण्यामध्ये एक अनोळखी पुरुष जातीचा प्रेत आढळून आलेला असून वय वर्ष अंदाजे 45 ते 50 वर्ष असून रंगाने सावळा, अंगाने मध्यम, उंची 5 फूट 3 इंच, अंगामध्ये निळे रंगाची बनियान व निळे रंगाची हाफ पॅन्ट आहे. तरी सदर मैताचे नातेवाईकांचा शोध घेऊन नातेवाईक मिळून आल्यास फोन नंबर 02312644133 या करवीर पोलीस ठाण्याशी संपर्क करावा असं आवाहन करण्यात आलं आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.